मागील काही दिवसात जालन्यामध्ये जनावर चोरीच्या घटना घडल्या होत्या त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाणी सर एस डी पी श्री अनंत कुलकर्णी सर यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या सदरील गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यावरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकाहत्तर पब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन, तीन कंसात दोन भारतीय न्याय संहिता अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्यातील दोन आरोपीची माहिती मिळाली गोपनीय बातमीद्वाराद्वारे माहिती मिळाली त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक शिल्लोड येथे रवाना झालं व ते गोपनीय बातमीदाराची माहिती व तांत्रिक विश्लेषणानुसार निष्पन्न झालेले आरोपी शेख इस्माईल शेख इब्राहिम राहणार जाफरनगर मालेगाव जिल्हा नाशिक तसेच इश्तिया खान अल्ताफ खान राहणार गुलशन गुलशनगर मालेगाव जिल्हा नाशिक या संशयित आरोपींना शिल्लोड येथून ताब्यात घेण्यात आले ताब्यात घेतले असता सदरील आरोपीकडून एक इनोवागार इनोवा कार ज्याची ज्याच्या मधील दोन सीट काढून घेतले होते जेणेकरून जनावरांची वाहतूक करणे सोयीचे होईल ती कार इनोवा ता, कार ताब्यात घेतली असता सदरील कार मध्ये तांब्याचा तार तांबा तार आणि त्यांच्याकडे तीन मोटरसायकल तीन मोटरसायकली व तांब्याचा तार असे एकूण पंधरा लाख एक्कावन हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आणि सदर आरोपींची ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर आरोपितांनी जालना जिल्ह्यात नंदापूर शिवार मांजरगाव भारत शिवार डोंगरगाव लिंगेवाडी टाकळी शिवार कोठा दाबाडी संगमेश्वर वरुड बुद्रुक नांदखेडा शिपुरा बाजार अशा वेगवेगळ्या ठिकाणी यापूर्वी जनावर चोरी केल्याची माहिती त्यांनी आपल्या कबुली जबाबात दिली त्यावरून जालना जिल्ह्यातील गोवंश चोरीचे एकूण एकोणावीस गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून तीन मोटरसायकलनी व तांब्याचा तार जप्त करण्यात आला तसेच त्यांच्याकडील जो तांब्याचा तार आहे तो त्यांनी पडेगाव येथून चोरी केल्याचे निष्पन्न झाले असून त्या त्या संदर्भाने संभाजीनगर येथे नाही युनिकॉर्न मोटरसायकलचा संभाजीनगर छावणी येथे गुन्हा दाखल आहे व तांब्याच्या तार संदर्भाने नाशिक मालेगाव येथे शेअर नंबर एकशे चौवेचाळीस पब्लिक चोवीस असा गुन्हा दाखल आहे